नमस्कार, मी यशवंत उर्फ गणेश निवृत्ती दानाने, मौजे लोणंद. अ, आजचा विषय असा होता की अजित मल्टीस्टेट अ, शाखा सासवडतर्फे लोणंद, शिरवळ, खंडाळा, साखरवाडी या शाखेंच्या माध्यमातून महिला बचत गट स्थापन करण्यात आले होते. तर महिला बचत गट स्थापन करतेवेळी जे आर बी आयचं नियमावली होती त्या नियमावलीप्रमाणे या ठिकाणी महिलांना कर्ज वाटप केलेलं नव्हतं. तर काही महिलांनी या यामध्ये स सर्व महिलांनी कर्ज थकीत जे कर्ज होतं त्यांचं ते वारंवार त्यांचे जे वसुली अधिकारी होते त्यांच्याकडं व्याज व मुद्दलासह कर्ज निर्गमित केलं होतं, सगळं नील केलं होतं. मात्र त्यांना कुठल्याही प्रकारचे नीलचे दाखले देण्यात आलेले नाही आहेत. ज्या महिलांचे नीलचे दाखले दिलेले आहेत त्यांच्यावर सुद्धा त्यांनी काहींच्या सातबाऱ्यावरती बोजा चढवलेला आहे, तर काही महिलांची खाती गोठवण्यात आलेली आहेत. तर अशा प्रकारचा भरपूर फ्रॉड या अजित मल्टीस्टेट बँकेच्या माध्यमातून उदयास आलेला आहे. त्याबाबत वारंवार प्रशासनाला तक्रारी दाखल केल्या तरी त्याच्यावर कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही आहेत. तर असे ल- पा पाचशे ते सहाशे रुपयापासून कमीत कमी बाराशे तेराशे रुपये थकीत महिला दाखवल्यात आणि त्यांनाच त्या पंधराशे सोळाशे रुपयाचं व्याजदर हे दीड पावणे दोन लाखापर्यंत लावण्यात आलेलं आहे. सदर बँकेने आणि बँकेच्या संचालकांनी मान्य केलेलं आहे की आमच्या वसुली अधिकाऱ्यांनी या महिलांचे घेतलेले पैसे आहेत ते परस्पर त्यांनी हडपलेले आहेत. त्याबाबत फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनला माननीय अशोक टेकवडे साहेब या अजित मल्टीस्टेटचे जे संचालक का तत्कालीन संचालक आहेत त्यांनीच जबाब दिलेला आहे. मात्र त्यांनी त्या फसवणूक करणाऱ्या त्यांच्याच वसुली एजंटच्या माध्यमातून जी काय फसवणूक झाली आहे त्याबाबत त्यांनी कोणतीही पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली नाही. मात्र त्या अधिकाऱ्यांनी जे पैसे व- हडपलेले आहेत ते हडपलेले पैसे तसेच सोडून दिलेले आहेत आणि या महिलांना अ, वेगळे नोटीस आर्बिटरकडून त्यांचे वेगळे नोटीस काढण्यात आलेले आहेत की तुमच्याकडून दोन लाख येणं आहे, पंधरा हजार येणं आहे, वीस हजार, साठ हजार अशी देणी येणं आहे, अशा प्रकारच्या त्यांच्यावर कारवाया केलेल्या आहेत. काहींना त्यांच्या प्रॉपर्टी जप्त करण्यासंदर्भात आदेश आहेत. या महिलांच्या माध्यमातून मी माननीय सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे कमीत कमी पंधरा ते वीस महिलांना घेऊन त्यांच्या न्यायासाठी मी लढत आहे. वारंवार प्रशासनाला तक्रारी अर्ज दाखल करून सुद्धा प्रशासन म्हणतंय की ते केंद्र सरकारच्या अंडर त्यांचं कामकाज चालतं, त्याच्यामुळं आम्ही त्याच्यावर कोणत्याही प्रकारची दखल घेऊ शकत नाही किंवा कारवाई करू शकत नाही. म्हणून आज रोजी मी या आपल्या मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाला जागा करू इच्छितो की दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे आम्ही सार्वजनिक सामूहिक आत्मदहन करणार असल्याचे या मीडियाच्या माध्यमातून आज मी जाहीर करतो.
नमस्कार, मी पूजा योगेश पालखे. दोन हजार सतरा साली मी वीस हजार कर्ज घेतलेलं होतं. वीस हजार कर्ज घेतल्यानंतर ते मी नियमित फेडलेलं आहे. नियमित फेडून त्यांनी माझ्या कागदपत्राचा गैरवापर करून चाळीस हजार कर्ज माझ्या अंगावर दाखवते आणि ते मी घेतलेलंही नाहीये. आणि घेतल्याने एवढा फ्रॉड त्यांच्या समोर आल्यानंतर मी त्यांच्यावर केस टाकली. केस टाकून सुद्धा केस चालू असताना आत्ता माझे खाते गोठवण्यात आलेली आहेत.
ज्या करून मी एक रुपया त्यांना देणंही नाहीये. अजित मल्टीस्टेटला एक रुपयाही मी देणं नाहीये, तरी सुद्धा माझे खाते गोठवलेत आणि मला दुसऱ्याला जामीन म्हणून अडकवलेलं आहे. एक रुपयाही सुद्धा देणं नसून सुद्धा असे फ्रॉड करतात हे लोक. आता आम्ही दिल्लीला जाणार आहे डायरेक्ट, कारण इथं आमचं कोण ऐकून घेत नाहीये. फलटण झालं, सातारा झालं, प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन आलोय, कलेक्टर ऑफिसला गेलोय पुण्यात सुद्धा, पण ऐकणारं कोण नाहीये. ऑलरेडी केस स्टँड असताना सुद्धा खाते गोठवण्याचा अधिकार ह्यांना आला कुठून? त्याच्यामुळे आम्ही दिल्लीत जाणार आहे आणि दिल्लीत आंदोलन करणार आहे. हे फिक्स आहे, चार तारखेला आम्ही जाणार आहे.
नमस्ते, मी पूजा खरात. मी लोणंद राहणार इथ इथली आहे. खंडाळा शाखेतून मी लोन घेतलं होतं दोन हजार सतरामध्ये. लोन मी पस्तीस हजाराचं, सॉरी तीस हजाराचं लोन घेतलं होतं. आज माझं लोन सगळं क्लिअर आहे. मी कंटिन्यू हप्ते सहा महिने भरले, बाकी वन टाईम रक्कम मी भरून टाकली. आज माझ्याकडे नीलचा दाखला आहे किंवा बँक स्टेटमेंट वगैरे सगळे डॉक्युमेंट आहेत, तरीसुद्धा त्यांनी आज माझे चार खाते गोठवलेले आहेत. माझ्या सातबाऱ्यावरती बोजा चढवलेला आहे आणि वारंवार ते लोक मला अटक वॉरंट वगैरे काढतात. प- कोर्टात त्यांनी केस वगैरे टाकली माझ्या नावाने. मी काय तिथं जात नाही, कारण माझी तशी परिस्थिती नाही आहे. माझा लहान मुलगा आहे, मुलाला घेऊन मी एवढ्या लांब जाऊ शकत नाही. आणि दुसऱ्यांना जामीन जामीन तर आहेच, ग्रुपमध्ये आहे म्हटल्यानंतर एकमेकांना जामीन राहतं. पण माझ्या ग्रुपमधल्या काही महिला पळून गेल्यात. अं, जो अध्यक्ष आहे तो म- म्हणजे अं, मयत झालेला आहे लॉकडाऊनच्या ह्याच्यामध्ये. आता तो मयत असल्यामुळे त्याचे पैसे कोण भरणार? मग ते सगळ्या ग्रुपचे गॅरंटी असून पण अं, ते फक्त मला एकटीला जबाबदार धरतात त्याच्या अं, ह्याच्यामध्ये. मग माझं एकच म्हणणं आहे की ज्या महिलांचं ते खरंच लोन थकलेलं आहे त्यांच्याकडून त्यांनी व- वैयक्तिक जाऊन वसुली करावी आणि जे काय आहे ते लिगली पद्धतीवरती करावी. असं नाही की तुम्ही त- चार आणि पाच लाख रुपये सांगतात. त्या महिलांच्याकडे जर एवढे पैसे असते तर त्या महिला तुमच्या शाखेपर्यंत आल्या नसत्या. जे तुमचे काय पाच हजार आहेत त्याचे काय चार्जेस आहे, एक दोन हजार रुपये असतील, काय पाच हजार असतील, ते तुम्ही लिगली पद्धतीवरती घ्यावे ही माझी अपेक्षा आहे. आणि ह्यासाठी आम्ही गेले सहा महिने झालं धडपडतोय, पण हे आमची दाद कोणीच लागून घेत नाही. शेवटी आता आमच्याकडे पर्याय त्यांनी ठेवलेला नाही. रोज रोज मरण्यापेक्षा एकदाच जाऊन मेलेलं ते बरं. त्यामुळे आम्ही चार तारखेला निर्णय घेतलेला आहे, आम्ही दिल्लीमध्ये जाणार आहोत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.